सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर इचलकरंजी रस्ता रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. गेल्या वर्षी याच रस्त्याची कामं करण्यात आली होती. त्यावेळी साईडपट्टी वाढवण्यात आली होती. तसंच आता लक्ष्मी इंडस्ट्रीज फाटा ते कबनूर ओढ्यापर्यंतचा रस्ता दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. पण इलेक्ट्रिक पोल न काढता हे रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे हा रस्ता किती वेळा रुंदीकरण करतात असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. इचलकरंजी शहराला राज्यमार्गद्वारे रस्ते जोडण्यात आले आहेत. कोल्हापूर ते इचलकरंजी या रस्त्याचं सध्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. अतिग्रे फाटा ते कबनूर ओढ्यापर्यंत रस्ता रुंद करण्याचं काम जोरात सुरू आहे. रस्त्याची कामं पावसाळ्यात बंद ठेवण्याचे आदेश असताना सुद्धा हातकणंगले बांधकाम विभागाकडून रस्ता रुंदीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. लक्ष्मी फाटा ते कबनूर ओढ्यापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा रुंदीकरणाचं काम बांधकाम खात्यानं हाती घेतलंय. सध्या हे काम लक्ष्मी इंडस्ट्रीज फाटा ते रुई फाट्यापर्यंत करण्यात येते. गेल्या वर्षी याच रस्त्याचं रुंदीकरण करून काम पूर्ण करण्यात आलं होतं आणि रस्त्यावरचे खांब, महावितरणचे पोल आणि इलेक्ट्रिक वायरी बाजूला करण्यात आल्या होत्या. पण आता याच रस्त्याचं काम पूर्ण करत असताना पुन्हा इलेक्ट्रिक पोल आणि वायरिंगमध्ये येत आहे. ते न काढता पुन्हा त्याच इलेक्ट्रिक पोलच्या खाली रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मक्तेदारानं जो जे सी बी लावलाय त्या जे सी बी चालकाकडे लायसन नाही, जे सी बीला नंबर नाही. शासन अशा मक्तेदाराकडून कसं काय काम करून घेतात? महावितरणचे इलेक्ट्रिक पोल आणि वायरिंग काढल्याशिवाय रस्त्याची कामं न करण्याचे आदेश असताना सुद्धा रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले असताना सुद्धा बांधकाम खात्याकडून ते खड्डे मुजवण्यात येत नाहीत. पण ते रस्ता रुंदीकरणाच्या कामात जोमानं पुढं असतात. खड्ड्यामुळे वाहन चालकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याकडं मात्र बांधकाम खातं दुर्लक्ष करतंय. बांधकाम खात्याचा हा भोंगळ कारभार सध्या चव्हाट्यावर आलाय. ज्या ठिकाणी रस्ता पाहिजे त्या ठिकाणी बांधकाम खातं रस्ता करत नाही आणि ज्या ठिकाणी रस्त्याची गरज नसते त्या ठिकाणी बांधकाम खात्याकडून मात्र मोठ्या प्रमाणात रस्ता केला जातो. रुई फाट्याजवळ असलेली सारण गटार मुजवण्यात आली आहे. त्यामुळे गटारीचं पाणी कुठं जाणार?
गटार मुजवल्यामुळं तिथल्या घरांना धोका निर्माण झालाय. बांधकाम खातं रस्त्यांची साईडपट्टी वाढवण्याचं काम एकदाच का पूर्ण करत नाही? वारंवार कामं केली जातात. बांधकाम खात्यानं दिलेल्या मक्तेदारांकडून नियमाची पायमल्ली राजरोसपणे केली जाते. रस्ते दर्जेदार का होत नाहीत असा सवाल सध्या निर्माण झालाय.